जानेवारी 1919, अमेरिकेतल्या बोस्टन शहरात रोज सारखीच दुपार होती. लोक आपापल्या कामात बिझी होते. रस्त्यावरून घोडागाड्या जात होत्या, रस्त्याच्या कडेला मुलं खेळत होती. सगळं अगदी नॉर्मल सुरू होतं आणि अचानक एक मोठा बॉम्ब फुटल्यासारखा आवाज झाला आणि एखाद्या हॉरर फिल्म सारखा भयानक आणि विचित्र सीन घडला. एक भरगच्च भरलेला स्टील टँक फुटला आणि कोसळला आणि पावसाळ्यात जसा भीषण पूर येतो तसाच, आता ऐकायला थोडं विनोदी वाटेल, पण साखरेच्या पाकाचा पूर आला होता. हो, हे खरंय. जवळपास 87 लाख लिटर साखरेचा पाक 56 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने रस्त्यावर आला. 15 फूट उंचीच्या लाटांनी तो साखरेचा पाक अख्ख्या शहरात पसरला. या लाटेमध्ये इतकी ताकद होती की घोडागाड्या वाहून गेल्या, इमारती कोसळल्या, लोक पळायला लागली. काही लोकांच्या नाकातोंडात साखरेचा पाक गेला, मुलं वाहून गेली, काही लोकांचे तर जीव गेले आणि बरेच गंभीर जखमी झाले. आता हा साखरेचा पाक म्हणजे मोलेसेस, म्हणजे एका अर्थी शुगर सिरप. तर आज गाजावाजाच्या व्हिडिओमधून त्या इतिहासातल्या, ऐकायला थोडं विनोदी वाटू शकतं, पण त्या भयानक अशा पुराबद्दल जाणून घेऊयात. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 16 जानेवारी 1919ला the Boston पोस्टमध्ये बातमी छापून आली, "Huge molasses tank explode in North End", ज्यात 11 जण मेली आणि 50 जण जखमी झाले. यात 23 लाख गॅलनचा उल्लेख आहे, तो म्हणजे 87 लाख लिटर. इतका भीषण तो पूर होता. बचाव कार्य खूपच अवघड झालं होतं, कारण अख्खं शहर चिकट चिकट झालं होतं. त्यात तो साखरेचा पाक जरा घट्ट होता, म्हणून त्यातून चालणं फिरणं कठीण झालं होतं. हॉस्पिटलमध्ये बेड चिकट झाले होते आणि डॉक्टरांना उपचार करणं कठीण झालं. पास्क्वाले नावाचा 10 वर्षांचा मुलगा लाकडं गोळा करत होता. वडील त्याला खिडकीतून बघत होते. साखरेच्या पाकाची लाट आली, पास्क्वाले वाहून गेला. वडिलांनी तासनतास शोधलं, पण त्यांना तो कुठेच सापडला नाही. ब्रिजेट क्लॉड्री नावाची 65 वर्षांची बाई घरी होती. तिचं घर उडालं, ट्रॅकवर आपटलं आणि दोन तुकडे झाले. एक मुलगी तर छताखाली दबली गेली. स्टीवन नावाच्या मुलाला मेंदूला मार लागला. हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाला. इतकंच नव्हे तर शेवटचा मृतदेह बॉस्टन हार्बरमध्ये 4 महिन्यांनी सापडला. आता त्या पुरानंतर फायर बोट फिरल्या आणि सगळं खारट पाण्याने धुवून काढलं. पण हे कसं घडलं? तर असं म्हणतात, मागची काही वर्ष उन्हाळ्यात सगळीकडे गोडसर असा वास यायचा. आता हा साखरेचा पाक मोलेसेस कॅन्डी, जिंजर ब्रेडसाठी वापरलं जात होतं आणि इंडस्ट्रियल अल्कोहोलसाठी वापरलं जायचं. पण प्रॉब्लेम इथे नव्हता. प्रॉब्लेमची सुरुवात तर 4 वर्षांपूर्वीच झाली होती, ती म्हणजे 1915ला. तेव्हा ही भली मोठी टँक घाईघाईत बांधली.
बांधणाऱ्यांनी इंजिनियर, आर्किटेक्टचा सल्ला घेतलाच नाही, त्यामुळे बांधकाम कमकुवत होतं. पण तपास झाला तेव्हा कळलं की नवीन शिपमेंट पुर्तो रिकोहून आलं होतं आणि ते गरम होतं. त्या टँकमध्ये असलेलं मॉलेसेस थंड होतं. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे ते एकमेकात मिसळलं आणि त्यामुळे गॅस तयार झाली. टँकरमध्ये प्रेशर वाढला आणि बाहेर तापमान 40 डिग्री फॅरनहाइट म्हणजे 104 डिग्री सेल्सिअसवर गेलं. त्यामुळे मॉलेसेस पातळ झालं. आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे फुटल्यावर ते थंड हवेत पुन्हा घट्ट झालं. तरीही हे शहरभर पसरलं. कंपनीवर 5 वर्ष कोर्टात खटला चालला. कंपनीवर 119 केसेस आणि 1000 पेक्षा जास्त साक्षीदार. त्यामुळे निकालात ही कंपनीची चूक आहे असं सिद्ध झालं. त्यांच्यावर 6.28 लाख डॉलर म्हणजे आजचे 80 लाख रुपये दंड लागला. पण या केसने अमेरिकेत बांधकाम नियम बदलले. त्यानंतर मोठी इमारत बांधताना इंजिनियरची परवानगी, सेफ्टी या गोष्टी जबाबदार असतील असं ठरलं. बोस्टनमधल्या लोकांच्या मनात आजही त्या दिवसाची भीती दिसून येते. असं म्हणतात आजही नॉर्थ एंडला उन्हाळ्यात गोड वास येतो. आता ही पूर्ण माहिती खरी आहे. तुम्ही गुगलवरती the great molasses flood search केल्यावर या घटनेबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.